दुष्काळाच्या अनुदानासाठी बत्तीस हजार शेतकरी पात्र. सोयगाव तालुक्यासाठी पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये मंजूर. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक व अनुदान माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सोयगाव तालुक्यातील अतिगंभीर दुष्काळाच्या अनुदानाला अखेर मार्चचा मुहूर्त मिळाला आहे. तालुक्यातील चारही महसूल मंडळांतील बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरले आहेत. एक मार्चपासून या बाधित शेतकऱ्यांच्या याद्या करण्याचे काम महसूल प्रशासनाने हाती घेतले आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती तहसीलदार मनीषा मेने यांनी दिली. कमी पाऊस झाल्यामुळे सोयगाव तालुका अति गंभीर दुष्काळात समाविष्ट करण्यात आला. ऑक्टोबर महिन्यात दुष्काळाची घोषणा झाल्यानंतर तब्बल सहा महिन्यांनी दुष्काळाच्या अनुदानाला मुहूर्त मिळाला आहे. यासाठी चाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी हेक्टरवरील बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना निधी प्राप्त झाला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध होण्याच्या आधीच शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचा निधी वितरित करण्यासाठी संबंधित तलाठ्यांना गावनिहाय याद्या तातडीने तयार करण्याच्या सूचना तहसीलदार मनीषा मेने यांनी एक मार्च रोजी दिल्या आहेत. त्यामुळे लवकरच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. तीन हेक्टरपर्यंत मिळणार मदत. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुष्काळासाठी वाढीव क्षेत्राच्या निर्णयानुसार तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. मात्र यावरील पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान असणे आवश्यक आहे. सोयगाव तालुक्यात दुष्काळात चाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाल्याचा अहवाल याआधीच शासनाकडे सादर केला आहे. त्यामुळे तालुक्यासाठी पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख अडतीस हजार दोनशे एवढा निधी मंजूर झाला आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.